जीवनात अनेक वेळा आपल्याला अशा परिस्थितींचा सामना करावा लागतो जेव्हा आपल्या भावनांचा बांध तुटतो. तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे मोटिवेशनल विचार सुमनसोबत. जेव्हा आपला बांध तुटतो तेव्हा आपण प्रतिक्रिया देण्यास प्रवृत्त होतो, रिॲक्ट करतो. पण अशा परिस्थितीमध्ये शांत राहणे किती महत्त्वाचे आहे? शांत राहिल्यामुळे आपल्या विचारांमध्ये स्पष्टता येते, क्लिअरिटी येते, अधिक चांगले आपण डिसिजन्स घेऊ शकतो, निर्णय घेऊ शकतो आणि समस्यांना तोंड देऊ शकतो. जेव्हा वाद होतात तेव्हा शांत राहिल्याने गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग निर्माण होत नाही. इतरांशी अधिक समजूतदारपणे आपण संवाद साधू शकतो, कम्युनिकेशन करू शकतो. यामुळे आपले संबंध सुधारतात. शांत राहिल्यामुळे आपण स्वतःला योग्य मार्गदर्शन करू शकतो. यामुळे आपण सक्षम होतो, कॅपेबल होतो. आपल्या विचारात स्पष्टता येते, पॉझिटिव्हिटी येते आपल्यात, आपला आत्मविश्वास वाढतो. आता तुम्ही म्हणाल, मी तर राग आल्यावर शांत राहण्याचा प्रयत्न करते किंवा करतो, पण होत नाही. चला आपण बघूया शांत कसे राहायचे. जेव्हा तुम्हाला राग येतो किंवा तणाव जाणवतो तेव्हा काही क्षण श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि श्वास सोडा. नकारात्मक विचार करण्याऐवजी सकारात्मक विचार करा. नियमित योग धारणा केल्यामुळे मन शांत राहतं. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवावा. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवल्यामुळे मन शांत राहतं. आपल्या जीवनात सकारात्मक बदल तुम्ही घडवून आणू शकता. तुम्ही तुमच्या विचारांमध्ये सकारात्मकता आणली आहे का किंवा आणणार आहात का हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.